दादा वर्गणी कसली वर्गणी रे दंडीची दादा यायचं सर्वांनी दही अंडीला. भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे यामध्ये बहुधर्मीय बहुभाषीय लोक राहतात त्यांचे वेगवेगळे सण उत्सव साजरे केले जातात अनुष्का लक्षात ठेव उद्या आहे पण आहेत कुठे आपले कृष्ण कन्हैया का बाय राधेचा संग तो प्रेमात दंग रंगे गोकुळी रास दिला आसुरीच्या सुरात मीराच्या मनात हाँ बन शिवाला कधी आहे दही हंडी। दही हंडी तर सत्तांचा आहे हो पण दहीहंडीवरचा मराठी चित्रपट सोहळाला येत आहे तर, तर सर्वांनी सोळा ऑगस्ट ला आपल्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन हर हा चित्रपट नक्कीच पहा